भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव सुनील सुदामजी बर्वे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी माझ्या कुटुंबात मी, आई सौ. चंपाबाई बर्वे, वडील श्री सुदामजी बर्वे आणि मोठा भाऊ श्री प्रदीप बर्वे असे एकूण 4 सदस्य होतो. आम्ही अनेकांमध्ये असताना आमच्या घरी माझ्या आजोबांपासून पूजत असलेल्या देवी देवतांची पूजा माझे वडील करायचे. माझ्या वडिलांना दारूचे व्यसन खूप होते व जेव्हा पण आमच्या घरी देवपूजा असायची तेव्हा आमच्या घरी सर्व नातेवाईक यायचे. तेव्हा त्या पूजेसाठी देवाला कोंबडा देणे व तोच कापून खाणे ही परंपरा आमच्या घरी सुरू होती. असेच काही वर्ष निघून गेले व माझ्या मोठ्या भावाचे लग्न करण्याची तयारी सुरू केली. बघितलेली मुलगी परमात्मा एक मार्गातील असल्याने बाबांची सेविका होती. साखरपुडा झाल्यावर काही दिवसातच माझ्या मोठ्या भावाचे लग्न झाले. माझी वहिनी सेविका असल्याने आपल्या खोलीत सकाळ संध्याकाळ आपली विनंती प्रार्थना करीत होती. संसार सुरळीतपणे चालू असताना एके दिवशी माझे वडील दारू पिऊन घरी आले. तेव्हा माझ्या वाहिनींनी वडिलांना सांगितले की आज तुम्ही दारू पिऊन आले तर ठीक आहे, पण उद्या जर तुम्ही दारू पिली तर तुम्हाला मी जेवण देणार नाही आणि पाणी सुद्धा देणार नाही. मग माझ्या वडिलांना राग आला व रागात त्यांना असे वाटले की नुकतेच 2 दिवस लग्नाला झाले आणि माझी सून मला अशी धमकी देते. याचा माझ्या वडिलांना खूप राग आला आणि ते संध्याकाळी आणखी जास्त दारू पिऊन घरी आले. तेव्हा माझ्या भावाचे आणि वडिलांचे खूप भांडण झाले. त्या भांडणामध्ये मारामारी सुद्धा झाली. यात माझ्या वडिलांच्या हाताला लाकडी काठीचा मार लागला व त्यांच्या हातातून रक्त जात होते. मग मी माझ्या वडिलांना जवळच्याच पारशिवनीच्या दवाखान्यात नेले. तिथल्या डॉक्टरांनी उपचार म्हणून हाताला साधारण मलमपट्टी करून दिले. मग मी वडिलांना घेऊन घरी आलो. काही दिवसांनी त्यांचा मार लागलेला हात सुजून आला. तेव्हा त्यांना कामठी येथील प्रभात हॉस्पिटलमध्ये भरती केले. 4 दिवसांनी डॉक्टरांनी सांगितले की हाताला मार लागल्यामुळे इन्फेक्शन झाले आहे व हाड मोडले आहे, तर त्याच्यासाठी ऑपरेशन करावे लागेल. माझ्या वडिलांना आम्ही हे सांगितले तेव्हा त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. माझ्या भाऊ आणि वहिनींनी वडिलांना खूप समजवले की आता तरी दारू सोडा व समजदारीने काम करा.
परमात्मा एक मार्गात येऊन आपले सगळे दुःख दूर करा. वडिलांच्या डोळ्यातील अश्रुधारा थांबत नव्हत्या. नंतर माझ्या वडिलांनी निर्णय घेतला की त्यांना ऑपरेशन करायचे नाही व त्यांनी दवाखान्यातून सुट्टी देण्यासाठी विनंती केली व आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी भाऊ आणि वहिनींनी वडिलांना पालोरा आश्रम, पारशिवनी येथे नेले. तिथे सर्वांनी भगवंताला योग मागितला व नंतर मार्ग घेण्याकरिता मार्गदर्शक श्री मधुकरजी बिसने काकाजी, मु. पारशिवनी यांच्याकडे आम्ही सहकुटुंब गेलो. आम्हाला मार्गदर्शक काकाजींनी मार्गाविषयी सर्व माहिती देऊन 3 दिवसांचे साधे कार्य दिले. तर बघा, या 3 दिवसांत माझ्या घरी भगवंतानी समाधान दिले व वडिलांच्या हाताची सुजन कमी झाली. मग आम्हाला 11 दिवस, 21 दिवस असे कार्य काकाजी देत असत. काही दिवस निघून गेले. माझा भाऊ परशिवानी येथील दुकानात वेल्डिंगचे काम करत होता. परंतु लग्नानंतर घर गृहस्थीसाठी वहिनींना अडचण येऊ लागली. तेव्हा मोठा भाऊ आणि वहिनींनी नागपूरला राहायचे ठरवले. त्यांनी आपले सर्व सामान नागपूरला नेले. मग आम्ही कार्यकर्ता काकांना हे सर्व सांगितले. तेव्हा ते म्हणाले की ते जात आहे तर जाऊ द्या. तुम्ही मार्गाच्या रूपरेषेवर म्हणजे 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमांचे काटेकोरपणे पालन करा. आम्ही सर्व भगवंताला समोर ठेवून मार्गदर्शकांच्या शब्दावर कार्य करू लागलो. मग मला असे वाटायचे की माझा भाऊ आम्हाला सोडून नागपूरला राहायला गेला व मग मी पण इकडे तिकडे फिरायचो व घरी लक्ष देत नव्हतो. खरं सांगायचे म्हणजे मार्गाच्याविषयी माझे पूर्णच दुर्लक्ष झाले होते. कारण मी अनेकांत असलेल्या मित्रांच्या सहवासात जास्त असायचो. विनंती, प्रार्थना न करणे, पागलासारखे फिरत राहणे, जणू काही मला मार्गाचा विसर पडला होता, असा मी वागत होतो. काही दिवस निघून गेले व मला नोकरी लागली. मग मी पण माझ्या भावासोबत नागपूरला राहायचो. असेच 3 वर्ष निघून गेले. मग माझ्या वडिलांनी माझे पण लग्न करून दिले. मग मला असे वाटायचे की आता आपण गावाला राहावे. मग मी, माझी पत्नी, आई व वडील पुन्हा गावी जाऊन राहू लागलो. गावी गेल्यावर आम्ही मार्गदर्शक काकाजींकडे गेलो असता त्यांनी आम्हाला पुन्हा कार्य दिले. मग मी, माझी पत्नी, आई, वडील कार्य करू लागलो.
काही काळानंतर बाबांच्या कृपेमुळे सर्व खूप छान पार पडू लागले. त्यानंतर काही दिवसांनी काकाजींनी आम्हाला 41 दिवसांचे त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य 15 दिवस भगवंताच्या कृपेने चांगले पार पडले व 16व्या दिवशी माझ्या पत्नीचे व आईचे काही कारणास्तव भांडण झाले. माझ्या पत्नीने ही गोष्ट मला सांगितली. माझी पत्नी मला म्हणाली की त्यागाच्या कार्यात भांडण झालेले चालत नाही, असे केल्यास त्याग खंडित होतो. चला आपण मार्गदर्शकांकडे शब्दांची सोडवणूक करून घेऊ. तेव्हा माझ्या पत्नीला मीच म्हटले की छोटेसे भांडण आहे, यात काय सांगायचे आहे काकाजींना. पण मी अज्ञानी, मला नव्हते माहीत की त्यागाचे कार्य करत असताना जर आपल्या हातून कोणती चूक झाली आणि आपण ती लपवून ठेवली तर आपल्यामागे त्याचा कर्मभोग लागतो. लपवून ठेवलेली चूक आपल्याला पुढे इतका मोठा अनुभव देईल याची मी कल्पना सुद्धा केली नव्हती. मार्गदर्शकांना झालेली चूक न सांगता माझ्या घरचे त्यागाचे कार्य समाप्त झाले व मी माझे वडील काकाजींना भेट द्यायला गेलो. काकाजींनी आम्हाला तुमचा त्याग कसा घडला विचारले असता माझ्या वडिलांनी सांगितले की चांगला घडला. पत्नीच्या शब्दावर विचार करून मी काकाजींना सांगण्याच्या विचारात होतो की छोटेसे भांडण झाले होते, परंतु मी काहीच सांगितले नाही व गोष्ट लपवून ठेवली. मग मंडळातून प्रतिमा आणून सुरळीतपणे त्यागाचे हवनकार्य पार पडले. काही दिवसांनंतर आम्ही माझी पत्नी 8 महिने गर्भवती असल्याच्या आनंदात होतो व त्यागाच्या कार्यात झालेली चूक पूर्णपणे विसरून गेलो. पण भगवंत विसरत नाही व तो आपली परीक्षा घेतोच. तेव्हा माझ्या पत्नीला ताप आला तर मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी तपासणी केली आणि परत घरी आणले. पण तिचा ताप चढायचा, उतरायचा व आम्ही त्यामुळे खूप चिंतित होतो. एके दिवशी माझ्या गावात हवनकार्य होते. त्या दिवशी माझ्या पत्नीला खूप ताप आला. यामुळे मी व माझ्या घरचे सर्व लोक घाबरलो, कारण तिला 8वा महिना सुरू होता. मी ताबडतोब तिला नागपूरला डागा दवाखान्यात भरती केले. डॉक्टरांनी उपचार सुरू केला तरी सुद्धा ताप चढउतार व्हायचा. 25 दिवस माझी पत्नी दवाखान्यात भरती होती. डॉक्टरांना सुद्धा कळत नव्हते की हा ताप कशामुळे येत आहे. त्यांनी सुद्धा आपले हात वर केले. तेव्हा मी माझ्या गावातील ज्येष्ठ सेवक श्री विनोद काळे, मु. इटगाव यांना फोन केला व सर्व सांगितले. तेव्हा त्यांनी शंका दर्शविली की बहुधा तुमचे त्यागाचे कार्य पूर्णपणे सफल झाले नाही.
काहीतरी चुका झालेल्या आहेत, तरी तुम्ही त्या शब्दांची सोडवणूक नसेल केली, म्हणून भगवंतानी तुझ्या पत्नीला शिक्षा दिली. माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी निघायला सुरुवात झाली व मी त्यांना झालेली चूक सांगितली. त्यावर ते म्हणाले की, ठीक आहे, तू सकाळी उठ आणि तिथेच भगवंताला माफी माग. मग मी सकाळी उठलो आणि दवाखान्यातून बाहेर म्हणजे खाली उतरलो. तिथे नळाखाली हातपाय स्वच्छ धुतले आणि तिथेच भगवंताला विनंती केली व माफी मागितली. तर बघा, जेव्हा मी माझ्या पत्नीला भेटायला गेलो, तेव्हा मी तिच्या हाताला स्पर्श केला तर ताप गायब. मला तिचे शरीर बर्फासारखे थंड लागले. तेव्हा मला समजले की या जगात भगवंत जागृत आहे. मग मी स्वतःच विचार केला की मार्गदर्शक काकाजींना भेट देऊन या शब्दांची सोडवणूक करील. मग 5-6 दिवसांनी दवाखान्यातून सुट्टी घेतली व घरी आलो. दुसऱ्याच दिवशी सकाळी आम्ही सर्वांनी काकाजींकडे भेट दिली व त्यांना सर्व घडलेले सांगितले. मग त्यांनी आम्हाला भगवंताला माफी मागून 11 दिवसांचे साधे कार्य दिले. ते झाल्यावर पुन्हा 11 दिवस त्यागाचे कार्य दिले व आम्ही सर्वांनी नियमाने त्यागाचे कार्य पार पाडले. तेव्हापासून मला कळले की या मार्गात मरावे लागते, तेव्हाच आपले जीवन चांगले होते. तेव्हापासून माझ्या घरी सुखाला सुरुवात झाली. काही दिवसांनी माझ्या पत्नीची डिलिव्हरी झाली व मला पहिला मुलगा झाला. वडिलांच्या ज्या हाताला मार लागलेला होता, त्या हातांनी ते आता सगळी कामे करतात. घर आहे. घरामध्ये थोडंफार चढउतार होत राहते, पण आपण सगळ्यांना समजून घेतले पाहिजे व बाबांनी दिलेल्या 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमांचे पालन केले पाहिजे. आता आम्ही सर्व सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक सुनील सुदामजी बर्वे, पत्ता मु. पो. इटगाव, ता. पारशिवनी, जी. नागपूर. सेवक क्रमांक 31910. मार्गदर्शक श्री मधुकरजी बिसने काकाजी, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.